म्हसवड येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. म्हसवड येथील समस्त वीरशैव लिंगायत समाज म्हसवड शहर व तालुका यांच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती दिनांक तीस एप्रिल व एक मे रोजी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील एक महान संत, समाजसुधारक आणि लिंगायत धर्माचे संस्थापक होते. ते विश्वगुरू म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी संपूर्ण मानवजातीला आध्यात्मिक ज्ञान, नैतिक आचारधर्म आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. महात्मा बसवेश्वर हे केवळ धर्मगुरू नव्हते, तर मानवतेचे प्रकाशस्तंभ होते. त्यांनी जे विचार दिले, समता, नैतिकता, श्रमप्रतिष्ठा, हे आजही आपल्या समाजासाठी प्रेरणादायक आहेत. अशा विश्वगुरू महात्मा बसवेश्वरांचे योगदान सदैव लक्षात ठेवले पाहिजे. बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पुष्पवृष्टी कार्यक्रम करण्यात आला. गुरुवार दिनांक एक मे रोजी दुपारी चार वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही सवाद्य मिरवणूक यात्रा पटांगण येथून सुरू होऊन सिद्धनाथ चौक, महावीर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक, बसस्थानक चौकातून सातारा पंढरपूर रस्त्याने पुढे मेन पेठेतून महावीर चौकातून पुन्हा लिंगायत समाज मठाकडे नेण्यात आली. संध्याकाळी आठ वाजता श्री श्री एकशे आठ कोळेकर महाराज यांचे आशीर्वचन झाले. त्यानंतर सर्व लिंगायत समाज बांधवांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी बसवेश्वर जयंती मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांचे आभार मानण्यात आले. तसेच मिरवणुकीसाठी सहकार्य केलेल्या पोलीस प्रशासनाचेही आभार मानण्यात आले. यावेळी म्हसवड व पंचक्रोशीतील सर्व लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान लिंगायत समाजाचे गुरु गुरुमूर्ती श्री श्री एकशे आठ रुद्र पशुपती कोळेकर महाराज यांनी या शोभायात्रेस हजेरी लावली. सायंकाळी सहा वाजता महाराजांच्या उपस्थितीत या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम हिंदुत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी जैन समाजाचे व म्हसवडचे माजी नगराध्यक्ष नितीन दोशी व नागरिकांनी महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले.